सरपंच यांच्या घरी जायचा रस्ता आहे. आता मला सांगा, सत्ता BJPची, ग्रामपंचायत BJPची, Sindhudurg जिल्हा जिल्हा परिषद सत्ता BJPची, महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारची सत्ता BJPची. आता अजून सत्ता कोणती द्यावी लोकांनी? आता ह्या लोकांनी विचार करावा, काय परिस्थिती आहे बघा. हे नरड्या गावातली परिस्थिती बघा. म्हणजे हा बोलतात ना की मी विकास करतोय, विकास करतोय, अशी परिस्थिती. हे सगळे रोड असे आहेत की ह्या रोडला कित्येक वर्ष, 30 मागे 30 वर्ष डांबरीकरण झालेलंच नाही. हा रस्ता सरळ आपला जांभोडेला जातो, घोडगेला जातो, नरडवे घोडगे जॉईंट रस्ता आहे. कित्येक वर्ष झालेली आहेत, असाच रस्ता पेंडिंग आहे. 3 रस्ते आहेत हे. नाटळ खांदरवाडी विकास बघा, खांदरवाडी, परबवाडी, चव्हाणांची घरं आहेत तिकडे. अशी परिस्थिती आहे. गेले कित्येक वर्ष इथे विद्यमान सदस्य झेडपी अध्यक्ष राहिलेले गोट्या सावंत म्हणजे बेनामी ठेकेदार. ह्या लोकांनी रस्ते म्हणतात लोक इथली रस्ते केले, विकास केला, पण 10 वेळा काम झालेलं आहे इथे. म्हणजे ह्याचा अर्थ कोणी खाल्ले पैसे? लोकांनी विकास केला पण पैसे ह्याने खाल्ले की दरवर्षी एकदा पाऊस पडला की रस्ता गेला. ही परिस्थिती ह्या विकास खांदरवाडीमधली आहे. आणि लोक त्यांना वोटिंग का करतात, मतदान का करतात, त्याचा प्रश्न हा प्रश्नच राहिला आहे. पण याच्यावरती आवाज उठवण्यासाठी मी स्वतः उत्तम लोके, अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उभा राहिलो असून नक्कीच या विभागामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नरडवे गावची दुर्दशा बघा. इथे कित्येक वर्ष बेनामी ठेकेदार रस्ते मंजूर करतो, पैसे खातो, 2 महिन्यात रस्ते, 2 वर्षात रस्ते गायब असतात. हे बघा तुम्ही सर्वांनी. आणि याला वोटिंग काय करायची, कशाला मतदान करायचं, ह्या लोकांनी ठरवावं. आम्ही याच्यावरती आवाज उठवतोय. एकदा चान्स बदल करून बघा, नक्कीच तुम्हाला आपल्या सगळ्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न करणार. हा रस्ता राहुल केळुसकर नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने केलेला आहे. आता मला सांगा, आमदार फंडातून रस्ता झालेला आहे. ह्या रस्त्याची बिकट परिस्थिती आहे. मेमध्ये 2025 मेमध्ये केलेला रस्ता आहे. 2025 मेमध्ये काय परिस्थिती आहे बघा रस्त्याची. हा दारिस्ते मुख्य रस्ता kudal घोडगे रस्ता ते नरडवे कणकवली रस्त्याला जॉईंट होतो. इथे शिरसाटवाडी, धनगरवाडी, येडीवाडी अशा 3 वाड्यांची लोकवस्ती आहे. या लोकांची काय परिस्थिती असेल?
ह्या भ्रष्टाचाराच्या बकासुराने काय परिस्थिती करून ठेवली आहे गेल्या 30 वर्ष, हे जनतेला कळून चुकलेलं आहे आणि यावेळी जनता नक्कीच याला सबक शिकवणार लोकशाही मार्गाने. हा रस्ता राहुल केळुसकर नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने केलेला आहे. आता मला सांगा, आमदार फंडातून रस्ता झालेला आहे. या रस्त्याची बिकट परिस्थिती आहे. मेमध्ये 2025 मेमध्ये केलेला रस्ता आहे. 2025 मेमध्ये काय परिस्थिती आहे बघा रस्त्याची. हा दारिस्ते मुख्य रस्ता kudal घोडगे रस्ता ते नरडवे कणकवली रस्त्याला जॉईंट होतो. इथे शिरसाटवाडी, धनगरवाडी, येडियेवाडी अशा 3 वाड्यांची लोकवस्ती आहे. या लोकांची काय परिस्थिती असेल? ह्या भ्रष्टाचाराच्या बकासुराने काय परिस्थिती करून ठेवली आहे गेल्या 30 वर्ष, हे जनतेला कळून चुकलेलं आहे आणि यावेळी जनता नक्कीच याला सबक शिकवणार लोकशाही मार्गाने.